नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. त्याच्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर बघा, कृषी विभागाने खरीप हंगामसाठी रुपये तेवीसशे आठ कोटी इतकी नुकसान भरपाई पात्र शेतकऱ्यांना देण्याचं म्हणजे त्यांनी तसं प्रकारचं निर्णय केलेला आहे आणि अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना विविध ट्रिगर्स अंतर्गत एकूण तेवीसशे आठ कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. परंतु हे वितरण नेमकं कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. कारण मंजुरी दिली मंजुरी दिली हे शासन वारंवार सांगत आहे, परंतु प्रत्यक्षात याचं वितरण कधी होणार हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, काही जिल्ह्याचं वाटप चालू झालेलं आहे, लातूरचं थोड्याफार प्रमाणात चालू आहे. त्यामध्ये बघा काहींना जमा होते तर काहींना प्रतीक्षेतच थांबावं लागत आहे. आता बघा, राज्यात जे नुकसान झाले आहे ते चार ट्रिगर्स अंतर्गत म्हणजे नुकसान भरपाईच्या चार बाबी अंतर्गत नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. खरीप दोन हजार चोवीसची म्हणजे ही जे खरीप दोन हजार चोवीसचे म मंजुरी दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यात हाच ट्रिगरने मंजूर केला असं नाही, काही जिल्ह्यात दोन ट्रिगरद्वारे मंजूर केले, काही जिल्ह्यात तीन ट्रिगरद्वारे मंजूर केले. तर अशाच जिल्हानिहाय कोणत्याच ट्रिगरद्वारे खरीप दोन हजार चोवीसचे नुकसान भरपाई शासनाने म्हणजे कंपन्यात दिली जाणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा, याच्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगर. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकूण दोन दोन ट्रिगरच्या अंतर्गत नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये बघा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामार्फत त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये मंजूर केलेत. तर पीक कापणी भरपाई याच्यामार्फत चार कोटी त्र्याऐंशी लाख असे एकूण नुकसान भरपाई अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्या जालना जिल्ह्यासाठी दोन ट्रिगरने मंजुरी दिलेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामध्ये एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई याच्याद्वारे सहासष्ट कोटी चव्वेचाळीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. आता एकूण नुकसान भरपाई जालना जिल्ह्याला किती भेटलेली आहे? दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपये. त्याच्यानंतर बघा बीड, बीडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरद्वारे दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत. धाराशिव याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामार्फत दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपये मंजूर झालेले आहेत. परभणीसाठी तीन ट्रिगरने मंजुरी दिलेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, काढणी पश्चात भरपाई सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख. तर असे मिळून एकूण चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये परभणीसाठी मंजूर झालेले आहेत. म्हणजे सर्वाधिक नुकसान भरपाई परभणी जिल्ह्याला भेटलेली आहे. त्यानंतर बघा नांदेड आहे. नांदेडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्यामार्फत एकशे दोन कोटी बासष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख आणि असे एकूण नांदेड जिल्ह्यासाठी तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपये भेटलेले आहेत. त्यानंतर आहे बघा हिंगोली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती याच्याद्वारे सव्वीस कोटी अडुसष्ट लाख भेटलेले आहेत. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याच्यामार्फत एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपये, तर असे एकूण हिंगोलीला एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आहे लातूर. बघा लातूरची आकडेवारी कृषी विभागानं म्हणजे आपल्यापर्यंत आलेली नाही. त्यानंतर बघा बुलढाणा. तर बुलढाणामध्ये बघा स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे चव्वेचाळीस कोटी एकवीस लाख रुपये आणि पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई दोन लाख रुपये, तर असे एकूण बुलढाणा जिल्ह्याला एकशे चव्वेचाळीस कोटी तेवीस लाख रुपये भेटले आहेत. अमरावती जिल्ह्याला बघा स्थानिक नैसर्गिक आपत्ती पन्नास कोटी नऊ लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई दहा कोटी एक्कावन्न लाख रुपये आणि पीक कापणी प्रयोग याच्यासाठी एकोणीस लाख रुपये, असे एकूण अमरावतीला साठ कोटी ऐंशी लाख रुपये भेटलेले आहेत. त्यानंतर आहे बघा अकोला. अकोल्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती मार्फत सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर आहे बघा वाशिम. याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती याद्वारे दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये मंजूर झाले आहेत. त्यानंतर आहे बघा यवतमाळ. यवतमाळला स्थानिक नैसर्गिक आपत्ती सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये आणि काढणी पश्चात भरपाई बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये, असे यवतमाळ जिल्ह्यासाठी एकूण नुकसान भरपाई एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आहे बघा वर्धा. वर्ध्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई एकाहत्तर लाख रुपये आणि वर्ध्यासाठी टोटल मंजूर झालेले आहेत एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये. त्यानंतर आहे बघा नागपूर. याच्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख आणि पीक कापणी प्रयोग अकरा लाख रुपये, असे एकूण नागपूर जिल्ह्याला छप्पन्न कोटी पाच लाख रुपये मिळालेले आहेत. त्यानंतर आहे बघा पुढचा जिल्हा भंडारा. याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीद्वारे चार लाख रुपये आणि एवढे भेटलेले आहेत. त्यानंतर आहे गडचिरोली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख, काढणी पश्चात भरपाई दोन कोटी चाळीस लाख रुपये, असे एकूण पाच कोटी अडतीस लाख रुपये गडचिरोलीला मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आहे बघा पुणे. एका ट्रिगरने याला मंजुरी दिलेली आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये पुणे जिल्ह्यासाठी. त्यानंतर आहे सोलापूर. पीक कापणी प्रयोग याच्यासाठी पंच्याण्णव लाख रुपये नुकसान भरपाई भेटलेली आहे. त्यानंतर आहे सांगली. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख आणि पीक कापणी प्रयोग सहा लाख रुपये, असे एकूण नुकसान भरपाई दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये सांगली जिल्ह्यासाठी मिळालेले आहेत. त्यानंतर आहे बघा कोल्हापूर, स्थानिक नैसर्गिक आपत्ती सात कोटी एकोणसाठ लाख रुपये, काढणी पश्चात भरपाई एक कोटी बारा लाख रुपये असे एकूण कोल्हापूर जिल्ह्यासाठी आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आहे बघा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यासाठी बघा पीक कापणी प्रयोग चार कोटी दहा लाख रुपये. त्यानंतर आहे नाशिक, पीक कापणी प्रयोग तीन लाख रुपये. त्यानंतर आहे धुळे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकोणतीस कोटी एक लाख रुपये. त्यानंतर आहे नंदुरबार, स्थानिक नैसर्गिक आपत्ती पाच कोटी पाच लाख, पीक कापणी प्रयोग तीन कोटी तेरा लाख रुपये असे एकूण आठ कोटी तेरा लाख रुपये नंदुरबारसाठी. त्यानंतर आहे बघा जळगाव, पीक कापणी प्रयोगासाठी नऊ लाख रुपये. ठाणे, कापणी पश्चात नुकसान सात कोटी एक लाख रुपये. त्यानंतर आता हे कोकणातले जिल्हे आहेत बघा. रत्नागिरी कापणी पश्चात नुकसान अडुसष्ट लाख रुपये. त्यानंतर आहे सिंधुदुर्ग, कापणी पश्चात नुकसान एक कोटी सत्तावन्न लाख रुपये. तर बघा ही खरीप दोन हजार चोवीसची जिल्हानिहाय आकडावारी आकडेवारी आहे. आता याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, जास्त बदल काय होणार नाही, पण थोडाफार बदल होऊ शकतो. कृषी विभागाने येत्या चार दिवसात हा जो निधी आहे म्हणजे नुकसान भरपाईसाठी हा जो निधी मंजूर केलेला आहे तो येत्या दोन ते चार दिवसात वितरणास सुरुवात करणार असं कृषी विभागाने स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या जिल्ह्याला किती निधी आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे आणि तुम्हाला कोण कोणत्या जिल्ह्याला नुकसान भरपाई भेटली की नाही हे तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन अपडेटसह. तुर्तास धन्यवाद.